जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. आज आपण कारवाईसाठी केलेलं आहे कुत्र्यांवरती. ते आले आहेत, आता याला घेऊन जातील. पाहू शकता कसे पकडतात, कसे पकडतात बघा. घ्या घ्या त्याला, तोच चावरा आहे. घ्या घ्या, अरे घ्या, त्या चावतो बाबा, घ्या ना, चावतो तो, त्याला घ्या. इथे 7-8 कुत्रे आहेत, चावणारे कुत्रे आहेत. बघा कसे पकडतात बघा, बघा मस्त पकडलाय. तो पण, तो पण, तो पण, हा पण चावरा आहे तो बघा. तिथे दोघं जण आहे ना, ते पण चावरे आहेत. हा बघा, हा एक आला, याला पण घ्या. हा बघा, हा बघा इथे, हा बघा, हा एक आला, हा एक आला, ह्याला पण घ्या. ते दोन, हा बरोबर, हा बरोबर. आता तो मागचा आहे ना, तो पण एक घ्या. हा मागे आला ना तुमच्या, हा तो मागे आला, त्याला पण एक घ्या. अतिशय चावरे कुत्रे आहेत. हे ग्रुपनेच येतात चावायला, परत आणूच नका इकडे ते. आणि तो दोघं जण आहेत ते पण.
ए थांब रे,
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
थांब रे, काही मतलब नाही पडलं. दोनों का ऑपरेशन हुआ है, तेरे वाले का देख.
सोडू नका पण, हे चावतात दादा, रिक्षा बिक्षा पलटी करतात हे, सोडू नका. ऑपरेशन झालं असेल तरी दुसरीकडे नेऊन द्या, इथे नका ठेवू, चावतात हे. पॅसेंजरला वगैरे चावतात रिक्षावाल्यांच्या, आणि सायकलवाल्यांना पाडतात अक्षरशः, रिक्षा पण पलटी करतात. हा बघा, हा एक आहे, हा तर एकदम डेंजर आहे सगळ्या. हा आहे ना हा, हे सगळे एका ग्रुपने येतात अंगावर,
हा जुचंद्रमध्ये 3 पकडले, पण तिघांचं ऑपरेशन झालंय सर.
पण चावतात ते,
चावणार आहेत, तिघं पण चावणार आहेत बोलतात.
तिघं पण चावणारे आहेत. अजून 6 जण आहेत, 7-8 कुत्रे आहेत, ते चावणारेच आहेत
ऑब्झर्वेशनला ठेवायला लागतील.
त्यांना. 7-8 कुत्रे आहेत, थांबत आहे त्यांना, काम करू दे.
हो ठीक आहे. नलबंदीवाले आम्ही जास्त घेऊन नाही जाऊ शकत.
हो पण इथे नका ठेवू, चावतात लोकांच्या रिक्षा पलटी करतात. मला किती कंप्लेंट आली आहेत रिक्षावाल्यांची, पण चावतात आहे ना, मग चावतात आहे, लहान मुलांना चावतात, मग रिक्षावाल्यांना चावतात, पॅसेंजरला पाडतात गाडीतून.
ऑपरेशन झालंय ना सर यांचं. हो चावतात आहे.
मग अरे भरपूर आहेत, सगळे चावणारेच आहेत ते, एक असे नाही आहेत.
किती आहेत अजून?
बघा किती कुत्रे आहेत ते, सगळे चावणारे कुत्रे. हा बघा एक ते
ये ऑपरेशन वालों को ले जाके क्या करेंगे?
हो ना, वही सर से बात करतो.
ऑपरेशन झालं आहे ना तरी पण ते चावतात ना, त्यांना काय करायचं? का चावासन करतात.
हॅलो, हा सर,
मला चावलं, पत्रकार आहे मी, तरी मला पण चावलं आहे तिकडे. ते तुम्ही दुसरीकडे सोडून द्या ना, इथे नका ठेवू.
लेकिन सर
काय बोलतो, काय विचार माहित आहे,
ये ना बात करें पहले।
हा बात करा.
इकडं मिनिमम दुनियाभरची कुत्री आहे.
आणि चावतात सगळ्यांना, अक्षरशः चावतात, रिक्षा पलटी करतात, सायकलवाल्यांना नुकसान करतात, बाईकवाल्यांच्या मागे धावतात.
हो हा, बालाजी पाटीलला फोन करा ना तुम्ही.
कारण की एवढे थोडी ना घेऊन जाऊ शकतो ऑपरेशन वाले.
तिकडे एक काळा कुत्रा पण आहे, तो तर रिक्षा पलटीच करतो डायरेक्ट.
सगळ्यांचे झाले सर. हो, या ठिकाणचे पण झाले सर.
बघा किती कुत्रे आले बघा, एवढे सगळे ग्रुपने अंगावर येतात, अंगावर सगळे ग्रुपने येतात.
हा, मग तेच बोलतो, त्यामुळे तुम्हाला फोन केला मी. हा ठीक आहे, विचारा.
लेके जाय.
अरे ऑपरेशन वाले पैसे उठायला यार.
वही तो कह रहा हूँ, सब ऑपरेशन वाले ये वो
ये भी है. वो टेलमा आके मेरी जान खाएगी, मालूम है तेरे को?
पण हे चावतात किती आता बघा ना, ते कसं करतं बघा जाळीला.
वो चावतात सर, मानतो मी, पण ऑपरेशन वाले नाही उचलू शकत सर.
आता आपल्याला थोडी करणार, मग ऑपरेशन झालं तर थोडी सोडून देणार, परत येतात ना.
हे जाली विचार
बघा किती कुत्रे आहेत ते बघा, एका एरियामध्ये एवढे कुत्रे. अरे रिक्षाचा, अरे यांना खायला पण घालत नाही कोण. बघा त्यांना काय खाऊ आहे का, खायला पण घालत नाही. भुकेच्या काहीतरी पत्रकारांना पण चावतात राणीला पण. मग खायला घालत नाही कोण, काय नाही.
पकड एक मिनिट, कुत्ते कुत्ते सबका व्हिडिओ बना
त्यांची हालत बघा ना, कधी खायला मिळालं का यांना?
सर. हा एक आहे, हा एक आहे, हा एक आहे. तिघांचे ऑपरेशन झाले.
तिथे बरोबरच आहेत. आणि रिक्षा पलटी करतात, सायकलवाल्यांना नुकसान देतात, बाईकवाल्यांच्या मागे धावतात, चावतात त्यांना. किती कुत्रे आहेत बघा, काय कुत्र्यांचं साम्राज्य झालं इथे. आता हे ऑपरेशन झालं तर इंजेक्शन घ्यायची पाळी येतेच ना लोकांवर, चावला की इंजेक्शन घ्यायची पाळी येतेच ना. तो बघा मान काढली बघा त्याने, बघा जाळी फाडली बघा त्याने, एवढं त्या चाव्यामध्ये दम आहे बघा, जाळी फाडली त्याने.
हम लोग को तो एंट्री नहीं है ना.
बघा पाहू शकता तुम्ही, जाळी फाडून आलाय तो बघा. मग त्या चाव्यामध्ये किती दम आहे, फाडला त्याने बघा जाळी तुमची, बघा नीट पकडा, जाळी फाडली त्याने, जाळी फाडली त्याने.
उसके ऊपर दबाया, उसके ऊपर रख के खड़े हो जाना. हाँ रख नीचे, हाँ जाली पे भेज दे.
एवढा एवढा तो हे आहे बघा, तुमच्या जाळीला पण हे करत नाही. तुम्ही आतमध्ये टाका, बाकीचे बघा त्यांनी सांगितलं सोडा तर मग बघू मग आपण.
ऑपरेशन वाले सर नाही घेऊन जाऊ सर, यांचं ऑलरेडी झालं.
मग ते चावतात ना दादा. आता तुम्ही एवढा तर मला बघा, परत परत मी एवढा वेळ कसं काढणार? आज मी स्वतः आलो आहे कारवाई करण्यासाठी. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष आणि जुचंद्र. पाहू शकता आपण, त्यांनी 3 कुत्रे पकडले आहेत, पण इथे 7-8 कुत्रे अजून आहे आणि अक्षरशः लोकांना चावतात हे. बघा जाळी पण फाडली, म्हणजे एवढ्या जाताना धार आहे त्याच्या. बघा तुमच्या जाळ्या ठेवत नाही ते, पण फाडली बघा ना, तुमच्या जाळीला पण फाडलं त्याने.
सगळ्या कुत्र्यांना धार असते सर, कुठली कुत्री असू दे. हॅलो
मग माणसाचं काय होत असेल? आणि रिक्षा पलटी करतात मेन म्हणजे.
हॅलो, हा सर, इथे जुचंद्र कंप्लेंट होती. हॅलो हॅलो, हे जुचंद्रची कंप्लेंट होती इथं नायगाव ईस्टची.
पत्रकारांचीच आहे बोला Sachin Rane.
पत्रकार आहेत त्यांची आहे. काय इकडे सगळे आहेत तिथे 15-20 कुत्री आहेत, सगळ्यांचे ऑपरेशन झालं आहे आणि हे बोलतात की सगळे घेऊन जा.
चावतात ते.
हॅलो, हा इथं जुचंद्रला आलोय मी, कुत्री आम्ही दाखवली, ती आम्ही पकडली, पण त्या तिघांचं पण ऑपरेशन झालंय. अजून बाकी कुत्री आहेत त्यांचं सगळ्यांचं झालं.
वो है ये नहीं है.
हा तर काय मग तेच ना, फायटिंगसाठी चावते बोले एखादा असता तर मग घेऊन गेलो असतो, पण आपल्या ऑपरेशन काय करू
हां बघा, काळा कुत्रा कंप्लेंट बघा लोकांची, काळा कुत्रा पकडा सांगतो त्यांना. नागरिकांची कंप्लेंट आहे बघा, होत आहे का नागरिकांची कंप्लेंट आहे रिक्षावाल्यांची, काळा कुत्रा पकडून घेऊन जा म्हणून.
नाही.
हा बघा, हा पण आहे, हा पण.
हो ऐका ना, बोला ना त्याच्याशी.
हॅलो सर, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मनोज राणे बोलतोय.
हां बोला राणे, मी पण Sachin Rane बोलतोय. Sachin Rane बोलतोय, पत्रकार. बोला साहेब.
Sachin Rane.
हां पत्रकार,
तुमच्याकडे उचल ना आता.
कणकवली, कणकवली पण आपण.
ऑपरेशन झालेत नाही, ऑपरेशन झाले नाही घेऊ शकत आम्ही.
हो साहेब, इथे अक्षरशः मला भरपूर कंप्लेंट आल्या रिक्षावाल्यांची वगैरे नागरिकांच्या.
नाही त्यांचे ते आपला नाही सांगत.
हे कुत्रे ना बघा, इथे 8-10 कुत्रे आहे, पण ते
ते एकाला नाही का ते इथे
कालावाला
आकावर एक अक्षरशः येऊन चावतात लोकांना, रिक्षाच्या रिक्षा पलटी करतात.
कालावाला त्यांनी कंप्लेंट केली माहिती आहे का? अक्षरशः 4 रिक्षा पलटी झाल्या तिथे, एका बाईचा कप्ता काढला.
हां
हा ते आलेत आमच्याकडे.
त्याचा नाव मी कमीत कमी 15 रिक्षाचे पाय म्हणजे पडदे फाडले.
<laughs> हां हां हां
त्याची कंप्लेंट असेल ना?
नाही अजूनपर्यंत आमच्याकडे आले नाही.
कणकवली घोणसरी.
म्हणजे कसं तुम्ही बीएमसी वॉर्डला देता, तिथून आम्हाला आल्यावरच आम्ही
हां, पण आपलं गाव हेच, आमचं गाव हेच जुचंद्र.
कंप्लेंट कुठे द्यायला लागते?
आम्ही लहानपणापासून इथेच आहे, म्हणजे आजोळच आमचं इथे आहे सगळं.
तुमचा एरियामध्ये बीएमसी वॉर्ड असतो ना, हा तिथे द्यायची लगेच आमच्याकडे. तुम्ही आज दिली तर उद्या आम्हाला
पण मी काय म्हणतो साहेब, हां हां
त्याला तर उचलला नाही का?
तेच आता प्रॉब्लेम वापस चालू आहे.
हां,
सगळ्यांना आपण जनरेशन झालं का उचलू शकत नाही.
अहो पण साहेब, हां हां,
माहिती आहे, ऐका काय करा माहिती आहे, तुम्ही एक पत्र लिहा पालिकेला की इथलं सगळं निर्बीजन करत झालेलं आहे, पण बऱ्याचशा लोकांना ते चावा घेत आहेत, त्याच्यामुळे कारवाई करावी म्हणून तुम्ही पत्र द्या. मग आपण मी त्या पत्राच्या अनुषंगाने काहीतरी करू शकतो. लक्षात घ्या.
हॅलो ऐका ना साहेब, मी कारवाईसाठी सांगितलेलं आहे, ते पत्र तुमच्याकडे पोचलं पण असेल एवढ्याला.
आता
का माहिती आहे, आधीच मी सांगितलेलं आहे कारवाईसाठी. त्याच्यामुळे ना साहेब, हे कुत्रे अक्षरशः चावतात लोकांच्या, नागरिकांच्या कमरेला. जेव्हा मला चावला ना साहेब, तेव्हा मी ॲक्शन घेतली. मग तर आपली याला घेऊन तुम्ही दुसरीकडे सोडा ना, प्लीज, आमच्याकडे नका ना नागापूर म्हणून.
नाही, दुसरीकडे नाही सोडू शकत ना, आपल्या नियमात तसं नाही आहे ना.
मग आता काय करणार? आता नागरिकांनी समजा मारायला सुरुवात केली, समजा नागरिकांनी कुत्र्यांना मारायला सुरुवात केली, मग तुम्ही बोला, मग ॲनिमल राईटवाले येणार मध्ये मध्ये.
आम्ही काहीच बोलणार नाही, लक्षात घ्या. आमचा विषयच नाही तुमच्याकडे आमचा विषयच नाही. तुम्ही नागरिकांना मारता बिरता हा विषय
आम्ही नाही, नागरिकांनी सांगतोय. हां, कारण आता ऐका ना.
आपलं काम आहे ना पालिकेचं की म्हणजे आम्हाला जे काम दिलं आहे हे निर्बीजीकरणाचं काम आहे.
हां
बाकी निर्बीजीकरण झाल्यानंतर इकडे तिकडे सोडायचं हे पण आपलं काम नाही.
हां,
तर नियम
पण आता ते ते जर चावत असतील आणि एका दुसऱ्यांना साहेब, इथे 8-10 कुत्रे ते सगळीच चावतात साहेब, एवढी ती, कारण यांना ना कच्चं चिकनचे पाय खायला घालतात आणि त्याच्यामुळे त्यांच्या तोंडाला मांस लागलेला आहे आणि कच्चं खायला घालून.
तर एका चावत असतील ना, कोण कोण घालतात ते?
ती काय बाई इकडे, दोन बायका आहे तिकडे, ते कोंबडीचे पाय कच्चे घालतात कुत्र्यांना, त्याच्यामुळे ते कुत्र्यांच्या तोंडाला रक्त लागलेलं आहे. ते 8-10 कुत्री चावतात लोकांना. मला
ते आता ते बायांचं आणि ते कसं आहे विषय, तो आपला विषय नाहीये. ते बायकांचं तुम्ही मग ॲनिमल लवरला सांगा ना त्यांना तुम्ही हे करू नका म्हणून.
मग ते चावणार नाही, असं आहे ते. ऍक्च्युली आपला महानगरपालिका म्हणजे आम्हाला काम काय दिलं माहिती आहे, फक्त स्टरलायझेशन करायचं असा विषय आहे.
हां.
ते काम आपण करतोय. जर चावायला लागत तर आता तुम्हाला महानगरपालिकेलाच सांगावं लागेल की याचं काय कारवाई करा आणि मग लोक खायला घालतायत म्हणून असं.
आणि मला मग त्यांच्या ते उपाशी राहिले तर चावणारच ना साहेब. काय सगळ्याच आणि मला पोटभर खायला मिळत नाही.
बरोबर आहे, तुम्ही ते बरोबर बोलणार. ते उपाशी राहिले ना की चावा घेणार.
मग मग आता कारवाई नाही करते तुम्ही, नाही घेऊन जात आहे?
जे चावतायत ना ते त्यांना उचलून घेऊन आपण
हां
नाही कानूनी.
हे करू शकत नाही, असं आहे.
हां. दादा तिकडे एक काळा कुत्रा एक आहे ना, तो जरा रिक्षा पलटी करतो जरा बघ.
हा, भानुदास सर आहेत का तिथं?
काळा कुत्रा 5 जण चावला ना दादा. मग
नाही नाही, मी सोडले, मी सोडले.
फोन देतो त्यांना, साहेब बोलावतो, साहेब बोलतात मनोज राणे.
हॅलो. हा हा,
तर ते कारवाई नाही करत बोलतात, त्यांचं निर्बीजीकरण झालं आहे बोलतात, तर कारवाई करत नाहीत ते.
हा, तर ते बोलले की असं
तर महानगरपालिका जुचंद्राने दखल घ्यावी आणि आता अतिशय झालेलं आहे, नागरिकांच्या खूप तक्रारी आहेत, माझ्या तक्रारी आहेत.
आता
तर महानगरपालिकेने आता जरा याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण यांना खायला काय नाही कुत्र्यांना, ते चावणारच. दादा तो तिकडे काळा कुत्रा आहे, तो तरी बघा जरा, तिथे आहे बघा काळा कुत्रा, काळा तो असं बघा रिक्षांच्या कंप्लेंट आहे.
जो चावणारा आहे ना, जो चावते ना, ज्यांची कंप्लेंट आहे त्याचं सांगा करू. हे यांचं काय आहे, सगळ्यांचं ऑपरेशन झालंय, यांचं नाही उचलू शकत आम्ही, हे अनलिगल आहे.
आता मग सफेदवाला आहे तो, त्याचं पण झालं आहे का चावला मला तो?
ऑपरेशन नाही झालं असेल तर एकदम ठीक आहे.
आता आपलं कसं काय ऑपरेशन झालं नाही झालं, चावणारे तर आता बघा परत तुम्ही सोडले बघा.
ज्यांचं ऑपरेशन झालंय ना त्यांचं कान कापलेलं असेल.
ह्याचं काय बघा कापला नाही, ह्याचा कुठे कापलाय बघा, तुम्ही सोडला त्याला, कुठे कापला ते?
हे बघ कापलाय, ह्याचा कापलाय, ह्याचा कापलाय, हे बघ कापलाय सर, नीट बघा तुम्ही. हे काय, हे काय, तो काय, तो काय साईडला यू आहे, आता यू मध्ये, हा हा डाव्या साईडला असा.
या साईडला, डाव्या साईडला. मग तिकडे बघा जरा, हे बघ अक्षरशः रिक्षावाल्यांच्या पण कंप्लेंट आहेत, कारण रिक्षा पलटी करतात दादा.
हे काय ह्याचं पण कापलं, हे बघा, हे काय, हे काय, ह्याचं पण कान कापलाय.
ते म्हणतात की पालिकेला कळवायला, पालिकेला सांगायला, पालिका ॲक्शन घेईल तर आम्हाला निर्बीजीकरणाचं आम्हाला दिलेलं आहे, आम्ही घेऊन नाही जाऊ शकत. मग आता पॅसेंजरने आता काय बघायचं तुम्ही रिक्षावाल्यांनी, ते कुत्रे सोडले यांनी आणि ते बोलतात आम्ही घेऊन नाही जाऊ शकत.
3 नंबरला कुत्रा येतो, तो पॅसेंजर चावायला पण येतो, रिक्षा पण पलटी होतात त्याच्यामुळे भरपूर.
दादा 3 नंबरचा तरी घ्या ना त्याला.
साईबाबा मंदिर, साईबाबा मंदिर,
दादा साईबाबा मंदिरच्या इथला एकाला तरी घ्या. दादा साईबाबा मंदिरच्या एकाला तरी घ्या ना, तो काळा कुत्रा आहे तो साईबाबा मंदिरच्या इथे बघ, त्यांच्या कंप्लेंट आहेत, रिक्षा पलटी करतो तो.
तिथून आम्हाला कंप्लेंट आली तर आम्ही येऊ, डायरेक्ट इथून आपण असे बोलणं तर नाही होऊ शकत.
मग घ्या ना माझी कंप्लेंट.
मग तुम्ही तिथं फोन करा, जेव्हा ते आम्हाला पाठवून तेव्हा येऊ सर आम्ही.
मग तिकडे आहे ना काळा कुत्रा,
हो, पण तिची कंप्लेंट तिथून केली, ही तर ही होती ना, ती नाही ना, ती तुम्ही लेटरमध्ये आम्हाला तिथून कंप्लेंट पाठवली तर आम्ही येऊ सर, असं डायरेक्ट आम्ही नाही घेऊ शकत, हे ऑथॉरिटीच नाही आम्हाला नाही.
असं आहे का? नाही घेऊ शकत ना, बरोबर. मग आता चालले तुम्ही?
हो.
तर कुत्रे नाही घेऊन जात आहे.
कितने में 89 वाले को
दादा, आता याच्या पुढे कुत्रा चावला तर करणार काय आपण? कारण ते म्हणतात त्यांचं निर्बीजीकरण झालं तर आम्ही घेऊन नाही जाऊ शकत. आता एवढ्या माणसाच्या तक्रारी आहेत, एवढ्या पब्लिकच्या तक्रारी आहेत, एक पत्रकाराची तक्रार आहे.
तर मध्ये पण एक रिक्षा पलटी गेली ना, पॅसेंजरच्या चावायला येतो ना कुत्रा. अशी किती रिक्षा पलटी गेलीत त्यांनी, 2-3 वेळा पलटी झाली रिक्षा.
मग आता काय?
काला कुत्रा आहे ना 3 नंबरला तो, आणि पॅसेंजर रिक्षा रनिंग मध्ये पण ते पॅसेंजरच्या चावायला येतो तो.
हां, मग दादा ह्यांनी फोन केला तर चालेल ना? दादा ऐका ना, हो, काळ्या कुत्र्याची कंप्लेंट ह्यांनी केली तरी चालेल ना?
हो, कोणी करा तुमचे.
मग करा ना जरा, मग घेऊन जा ना ताबडतोब. आता आले तर
आता नाही, तुम्ही तुझ्या रायटिंग मध्ये आम्हाला द्या ना.
रायटिंगमध्ये द्यायला लागेल त्यांना.
अरे दादा, मी फोन केलेला आता, पण ते ते विषय काय सांगतात बोलते, ह्यो विषय बोलते काय या या विषयाचे पण कंप्लेंट द्यायला पाहिजे.
कंप्लेंट आम्हाला
आता आम्ही सांगतो ना असं तुम्हाला तोंडी, आम्ही येऊ कधी ते उभे राहू का आम्ही 4-5 जण?
आम्हाला तिथून आल्याशिवाय आम्ही डायरेक्ट असं नाही घेऊ शकत सर. इकडचे बाकी फील्डर लोक नंतर आम्हाला बोलतात.
आणि तो असा काय कोणाचा पाळलेला ना, सुसाट कुत्रा आहे तो.
हो, फिटर लोक खायलाच घालत ना. पहिली गोष्ट म्हणजे NGO कुठे खायला घालतात? उपाशी पोटी तर मारतात कुत्रे, चावतात नागरिकांना. कुत्र्याची पिल्लं पण कुत्रे खातात.
बिल्डिंगवाले खालून दिले, जेवण वगैरे देतात झालं त्यांचं, पण जेव्हा रिक्षा
अहो किती कुत्रे आहेत असे, पण त्यातला काय आपल्याला काय अडचण नाही आहे. पण तो कुत्रा ते एका मागे लेडीजच्या पण चावला तो पायावरती, रनिंगला बाईक वरती.
आम्ही तुम्ही करा कंप्लेंट, आम्हाला आले आम्ही येऊ डायरेक्ट.
ते रमेश नगरमध्ये यायला 100 कुत्रे पाळून ठेवते तर.
तर महानगरपालिका आणि त्वरित कारवाईसाठी आता पकडा उचलला पाहिजे, कारण एवढ्या नागरिकांच्या कंप्लेंट असून एक कुत्रे बघा कामी चालले कुत्रा घेऊन. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की फीडर त्यांना बोलणार की कशाला घेऊन चालले म्हणून. म्हणजे फीडर लोकांच्या पोटापाण्याची व्यवस्था करण्यासाठी का कुत्र्याच्या पोटापाण्याची व्यवस्था करण्यासाठी हे चाललेलं आहे. तर याच्याकडे जरा लक्ष द्या. जय महाराष्ट्र.